होत विश्व विनायक न्यूज पेन शिक्षण महिला समितीच्या कुंभारळी येथील शैक्षणिक संकुलात पेट्रोल बॉम्बचा भॅड हल्ला विद्यार्थ्यांना घाबरवण्याचा प्रयत्न करणाऱ्या घटनेचा जाहीर निषेध पेन शिक्षण महिला संचालक मंडळ पेन शहरातील कुंभारळी येथील असणाऱ्या पेन शिक्षण महिला समितीच्या श्रीमती सुमतीबाई वी देव शैक्षणिक संकुलाच्या आवारात दिनांक दोन फेब्रुवारी रोजी पहाटेच्या सुमारास अज्ञात समाजकंटकाकडून काचेच्या बाटलीत पेट्रोल टाकून याद्वारे भॅड कृत्य करून विद्यार्थ्यांना घाबरवण्याचा प्रयत्न करणाऱ्या घटनेचा जाहीर निषेध पेन शिक्षण महिला समितीच्या संचालक मंडळानं केला असून याबाबत पेन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला याबाबत सविस्तर वृत्त असे की सदर विद्यालयामार्फत दिनांक एक ते दोन संकुलाच्या आवारात स्काउट गाईड फेब्रुवारी रोजी पहाटे चार वाजेच्या सुमारास काही अज्ञात समाजकंटकांनी संकुलाच्या आवारात स्काउट गाईड साठी उभारण्यात आलेल्या तंबूवर तीन काचेच्या बाटलीद्वारे पेट्रोल बॉम्ब टाकून भ्याड हल्ला करत विध्वंस्त करण्याचा प्रयत्न करत असल्याचे लक्षात आले तात्काळ त्या ठिकाणची आग पाण्याद्वारे विजवण्यात आली यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही मात्र असं वृत्त करणाऱ्या अज्ञात गुन्हा दाखल करण्यात आला असून पेन पोलीस याबाबत तपास करत आहेत सदर घटनेची माहिती मिळताच सदर शैक्षणिक संकुलात जाऊन पोलिसांनी जागेची पाहणी केली आहे ज्या समाजकंटकांनी शाळेच्या आवारात बाटलीद्वारे पेट्रोल बॉम्ब टाकण्याचा प्रयत्न केलाय त्याचा तपास करण्यात येत आहे शाळेचे सीसीटीव्ही कॅमेरे तपासले असून उर्वरित आजूबाजूचेही सीसीटीव्ही कॅमेरे तपासले जातील लवकरच यातील आरोपीचा शोध घेण्यात येईल संदीप बागुल पोलीस निरीक्षक पेन पोलीस ठाणे यांनी असं म्हटलंय अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूज लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा